ती थोडीशी धक्कादायक माहिती आहे, त्याची पडताळणी करणं आवश्यक आहे, कारण एवढा मोठा निधी आला आणि वाटपच झालं नाही असं जर खरं चित्र असेल तर ते गंभीर आहे. विरोधी पक्षनेते विधान परिषदेत जे होते त्यांनीच ही माहिती उजेडात आणली असल्यामुळं ती योग्य असेल आणि ती जर खरी असेल तर ती धक्कादायक आहे असं मला वाटतं. नाही, विरोधी आमदारांना निधी मिळण्याची एवढं मन सरकारचं मोठं नाही आहे, त्यामुळे त्यांचा विषय पुढचाच आहे. पण जे सत्तेत आहेत तेही समाधानी दिसत नाहीत, कारण अनेकांच्यावर अन्याय चालू आहे. काही ठराविक आवडत्या लोकांना शेकड्यात निधी आहे आणि नावडत्या लोकांना एक अंकी दोन अंकी निधी आहे. न्याय सहा दिवसाच्या अधिवेशनात मिळणार नाही हे काळ्या दगडावरची रेघ आहे. पण विदर्भातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, विदर्भातले अनेक प्रश्न आम्ही आज पुढचे चार दिवस जे आहेत त्या चार दिवसात मांडणार आहोत. विरोधी पक्षाच्या वतीने तरी हे प्रश्न मांडले जातील. मला माहीत नाही ना, मी नव्हतो तिथं, त्यामुळे मी त्याच्यावर कसं भाष्य करणार. आणि वाढदिवसाचा जेवण असेल तर सगळे येऊ शकतात. शेतकऱ्यांना मदत शेवटपर्यंत पोहोचत नाही आणि बऱ्याच महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात अतिवृष्टीने त्रस्त असणाऱ्या, नुकसानीत असणाऱ्या शेतकऱ्याला ती मदत पोचलेली नाही अशी महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात तक्रार आहे. लोक तक्रार करतात की विरोधी पक्ष म्हणून आमच्याकडे येते म्हणून आम्ही आवाज उठवतो. ज्या सरकारला कुत्रे पकडता येत नाही ते बिबटे काय पकडणार, हा दुसरा प्रश्न त्यातून उद्भवतो. रवी राणांचा जे दृष्टिकोन आहे त्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सत्तारूढ पक्षाची दिवाळखोरी काय चालू आहे तुम्हाला त्यातनं लक्षात यायला हरकत नाही. जे सही करतात ते पहिल्यांदा जबाबदार असतात, त्यामुळे जो करार करू त्या केल्यानंतर त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला, पुढच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये त्या कंपनीमध्ये कोण कोण काय आहे हा सेकंड थॉट आहे, तो इन्व्हेस्टिगेशन मध्ये झाला तर आवश्यक असेल तर त्यावर पुढचे पावले जातात. तर त्याच दिवशी सगळ्या गोष्टी होत नाहीत ना, प्रोसिजर आहे. द्योतक आहे कारण लोकांचा या ईव्हीएम वर विश्वास नाही. अनेक ठिकाणी जयसिंगपूरला का कुठं वडगावला मला वाटतं काल घटना घडली की तिथं सीसीटीव्ही लोकांनी आणून लावलेले कॅमेरे ते पोलिसांनी येऊन काढले. म्हणजे डोक्याचा काही भागच नाही. ते लोक पाळत ठेवत असतील कॅमेऱ्याने तर सरकारचं किंवा पोलीस यंत्रणेना काय त्रास होतो, पण सीसीटीव्ही कॅमेरे लावून देत नाही, तिथं माणसं राहून देत नाही. म्हणजे सगळ्या संशय यावा अशाच हालचाली सरकारी यंत्रणा करत असतात.